महापालिकेत बैठक घ्यायची एका कारणासाठी आणि काम करायचे दुसरे, अशी पद्धत सुरू आहे. यावेळी अधिकारी काम करत नाहीत, चुकीची कामे केली जात आहे. पोट फुटेपर्यंत खायला लागले आहेत, अजून किती खाणार असा दम दिला जात आहे. यातून विकासकामे नाही तर अधिकाऱ्यांना जयप्रभा स्टुडिओला टी डी आर देण्यास भाग पाडले जात आहे. आगामी kolhapur महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा जयप्रकाश स्टुडिओचा मुद्दा गाजण्याची शक्यता आहे. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार rajesh kshirsagar यांच्यावर सातत्याने जयप्रभा स्टुडिओ लाटत असल्याचा आरोप विरोधकांकडून होत आला आहे. गेल्या काही दिवसांपासून याबाबतचे आरोप शांत झाले असताना पुन्हा एकदा हा मुद्दा चर्चेत आला आहे. गेल्या काही दिवसांपासून आमदार rajesh kshirsagar यांनी महानगरपालिकांच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठकांचा सपाटा लावला आहे. मात्र या बैठक घेण्यामागचं कारण माजी स्थायी समिती सभापती आणि विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीचे पुरस्कृत उमेदवार rajesh latkar यांनी आरोप करत पुढे आणले आहे. महापालिकेत अधिकारी पोट फुटेपर्यंत खातात, हे बंद झाले पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे असे दम देऊन आमदार राजेश क्षीरसागरांनी जयप्रभा स्टुडिओला टी डी आर द्या, शासनाच्या अहवालाची पूर्तता करा म्हणून अधिकाऱ्यांवर दबाव आणला जात आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.